पंढरपूर तालुक्यातील कासेगाव गावानजीक असलेल्या विठ्ठल खत कारखाना येथे सोलापूर कृषी कार्यालयाच्या गुणनियंत्रण विभागाने अचानक पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे पाहणी केली असता या कारखान्यातून बोगस खतांची निर्मिती करत शेतकऱ्यांना विकले जात असल्याचे निदर्शनास आल्याने संबंधित खत निरीक्षकांकडून या कंपनी विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खत कारखाना याच गावातील एका राजकीय वरदहस्ताच्या माध्यमातून चालवला जात असल्याची देखील माहिती मिळत आहे. तर मग तो या भागातील मोठा नेता कोण याची देखील चर्चा होऊ लागली आहे. अनेक वर्षापासून हा बनावट रासायनिक खत या ठिकाणी तयार शेतकऱ्यांना विक्री करणारे मोठं रॅकेट समोर आलं आहे. या ठिकाणी छापा टाकला असता तब्बल 11,12,000 रुपये किमतीचा जवळपास 700हून अधिक बनावट खतांच्या पोती जप्त करण्यात आली आहे. या ठिकाणी संशयित बनावट व बोगस खते शेतकऱ्यांना वितरित करून शेतकऱ्याची व शासनाची फसवणूक होत असल्याचे आढळून आले. महालक्ष्मी फर्टिलायझर्स म्हणजेच विठ्ठल खत कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालकसह इतर व अन्य एका विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांनी देखील आपल्या पिकांसाठी लागणारी जी काही रासायनिक खते आहेत ते पाहूनच खरेदी करण्यात यावी. या संबंधित आम्ही सर्व हा कारखाना खरंच त्यांच्या नावे होता की कुणाला करार करून देण्यात आला, त्यांचा वापर फक्त नावापुरता करण्यात आला, याची देखील आम्ही येणाऱ्या काळात हे देखील आम्ही पुढे आणू. संबंधित त्याचा अतिरिक्त पोलीस निरीक्षक TY Mujawar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी वडणे हे काम करत आहेत.